नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणत्या देशाने पुन्हा एकदा त्यांच्या देशाचे जे काही संरक्षण विभाग आहे, संरक्षण मंत्रालय आहे, त्याचं नाव बदलून युद्ध विभाग, युद्ध मंत्रालय असं ठेवलेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक C, U S A, United States of America हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? मोहम्मद इरफान अली यांची कोणत्या देशाच्या राष्ट्रपतीपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, गयाना हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गयाना देशाच्या राष्ट्रपतीपदी या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे मोहम्मद इरफान अली यांची. जर तुम्हाला असं विचारलं कोणत्या कॉन्टिनेंटमध्ये हा देश येतो, तर दक्षिण अमेरिका या देशाच्या या ठिकाणी या खंडाच्या अंतर्गत हा देश येतो गयाना नावाचा. राजधानी आहे जॉर्ज टाउन. अधिकृत भाषा वापरली जाते इंग्रजी. या ठिकाणी सरकार कोणत्या पद्धतीचे आहे तर संसदीय लोकशाही पद्धतीचं आहे. गयानाचे पंतप्रधान आहेत मार्क फिलिप्स आणि वर्तमानमधील नवीन राष्ट्रपतीपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे मोहम्मद इरफान अली यांची. ठीक आहे, पहिलाच प्रश्न आहे देश आणि त्या देशाच्या नवनियुक्त राष्ट्रपती पदाबद्दल, बरोबर. तर लगेच काय करूया, बाकीच्या वेगवेगळ्या देशांचे जे काही नवनवीन अध्यक्ष झाले आहेत दोन हजार पंचवीस मध्ये त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. बऱ्याच वेळेला मी सांगतो, तुम्ही अभ्यास किती करता हे बिलकुल महत्त्वाचं नाहीये, परंतु केलेल्या अभ्यासावरती तुम्ही परत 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 मी परत परत किती वेळा म्हटलं एवढ्या वेळा तुमचं रिव्हिजन पाहिजे. ठीक आहे, लिहून घ्या. मोल्दोवाचे नवीन अध्यक्ष बनलेत माइया सांडू, जॉर्जियाचे आहेत मिखाईल कावेलाश्विली, लेबनॉनचे आहेत जोसेफ औन, क्रोएशियाचे आहेत जोरान मिलानोविक, बेलारूसचे आहेत अलेक्झांडर लुकाशेन्को, नामिबियाचे आहेत नेतुत्बो नंदी नदतवाह, रोमानियाचे आहेत निकुसर डॅन, इक्वेडोरचे आहेत डॅनियल नोबोआ, पोर्तुगालचे आहेत मार्सेलो रेबेलो डी सौसा, दक्षिण कोरियाचे आहेत या ठिकाणी ली जे म्युंग आणि गयानाचे बनलेले आहेत नवीन अध्यक्ष मोहम्मद इरफान अली असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, पंजाब, हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीर यामध्ये पुरात अडकलेल्या लोकांना वाचविण्यासाठी आपल्या भारतीय सैन्याने कोणते ऑपरेशन सुरू केलेलं आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ऑपरेशन राहत असं या ठिकाणी ऑपरेशनचं नाव आहे. लक्षात घ्या, आपण काय करूया, या येत्या मंडेपासून सोमवारपासून काय करूया, जे काही सेपरेट सेपरेट टॉपिक असतात पहा, महत्त्वाचे ऑपरेशन्स, महत्त्वाच्या नियुक्त्या, महत्त्वाचे या ठिकाणी जे काही जागतिक स्थळं असतील, महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान असतील, महत्त्वाच्या योजना असतील, या वेगवेगळ्या गोष्टींवरती टॉपिक वाईज व्हिडिओ पाहिजे असतील तर मला कमेंट करून सांगा, जेणेकरून सोमवारपासून आपण एक महत्त्वाची सिरीज सुरू करू, तुम्हाला येणाऱ्या सर्व प्रकारच्या एक्झाममध्ये त्याचा फायदा होईल. ठीक आहे, या ठिकाणी प्रश्न आहे ऑपरेशन्सबद्दल, तर बाकीच्या लगेच नवनवीन झालेल्या ऑपरेशनवरती एकदा चर्चा करूया. ऑपरेशन संस्कार राजस्थान पोलिसांच्या द्वारे सोशल मीडियावरील गुन्हेगारी कारवायांच्या वाढत्या प्रशंसेस रोखण्यासाठी. ऑपरेशन चक्र सीबीआय म्हणजेच सेंट्रल ब्युरो इन्व्हेस्टिगेशन केंद्रीय अन्वेषण विभागाच्या द्वारे आंतरराष्ट्रीय सायबर फसवणूक करणाऱ्या टोळीच्या प्रमुखाला अटक करण्यासाठी. Operation black forest Chhattisgarh Telangana सीमेवरती नक्षल विरोधाच्या विरोधामध्ये. ऑपरेशन गुद्दर जम्मू काश्मीरमधील गुद्दर जंगलामध्ये दहशतवादाच्या विरोधामध्ये. मिशन मौसम जम्मू काश्मीरच्या अंतर्गत रडार बसवण्यात आलेले आहेत अधिक अचूक हवामान अंदाज मिळवण्यासाठी. तर ऑपरेशन राहत भारतीय सैन्याने पंजाब, हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरमध्ये पुरामध्ये अडकलेल्या लोकांना वाचवण्यासाठी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, आदी संस्कृती डिजिटल आदिवासी विद्यापीठ कोणत्या मंत्रालयाने सुरू केलेलं आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आदिवासी व्यवहार मंत्रालय. बरोबर का नाही? या ठिकाणी आदिवासी व्यवहार मंत्रालयाने आदी संस्कृती डिजिटल आदिवासी विद्यापीठ या ठिकाणी सुरू केलेलं आहे. या उपक्रमाचं उद्दिष्ट आहे आदिवासी वारसा जतन करणे, समुदायांना सक्षम करणे आणि तंत्रज्ञान तसेच परंपरा यांचे एकत्रीकरण करून शिक्षणाला प्रोत्साहन देणे, एवढा याच्या मागचा मेन पर्पज आहे. मला कमेंट करून सांगा मग आदिवासी व्यवहार मंत्रालयाचे वर्तमानमधील केंद्रीय मंत्री कोण आहेत, त्यांचं नाव काय आहे? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, जागतिक व्यवसाय नेतृत्वासाठी दोन हजार पंचवीसचा कॅमल इंटरनॅशनल अवॉर्ड कोणी जिंकलेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, युनुस अहमद असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? युनुस अहमद असं त्यांचं नाव आहे. दोन हजार पंचवीसच्या कॅमल इंटरनॅशनल अवॉर्डने त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. कारण काय, तर त्यांच्या योगदानाची आणि व्यावसायिक नेतृत्वाची दखल घेत त्यांना या पुरस्काराने या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं आहे. बऱ्याच दिवसानंतर आपण पुरस्कारासंदर्भात प्रश्न पाहिलेला आहे. तर लगेच नवनवीन या ठिकाणी देण्यात आलेले जे काही पुरस्कार आहेत वेगवेगळ्या व्यक्तींना त्यांच्या क्षेत्रातील योगदानाबद्दल त्याच्यावरती चर्चा करूया. युवा साहित्य अकादमी पुरस्कार प्रदीप कोकरे यांना, दोन हजार पंचवीसचा संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार वर्षा देशपांडे यांना, दोन हजार पंचवीसचा पेन पिंटर पुरस्कार लीला अबोलेला यांना, त्रेचाळीसावा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार नितीन गडकरी यांना, गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार दोन हजार पंचवीस पंडित भीमराव पांचाळे यांना, अन्न आणि शांततेसाठीचा पहिला जागतिक एम एस स्वामीनाथन पुरस्कार डॉक्टर आरेनारे यांना, दोन हजार पंचवीसचा रॅमन मॅग्सेसे पुरस्कार एज्युकेट गर्ल्स या एन जी ओला, प्रो व्ही के गोकाक पुरस्कार आनंद व्ही पाटील यांना, तर दोन हजार पंचवीसचा कॅमल इंटरनॅशनल अवॉर्ड युनिस अहमद यांना. पुढचा प्रश्न, जगातील पहिली एम आर एन ए आधारित कर्करोग लस एंटरोमिक्स कोणत्या देशाने विकसित केलेली आहे, डेव्हलप केलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, रशिया या देशाने जगातील पहिली world's first M R N A आधारित कर्करोग लस एंटरोमिक्स या ठिकाणी विकसित केलेली आहे. कमेंट करून सांगा कर्करोग दिवस आपण कोणत्या दिवशी साजरा करतो आणि दोन हजार पंचवीसची त्याची थीम काय आहे, एवढं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तोपर्यंत एक पॉईंट लिहून घ्या. रशियाच्या National Medical Research Radiology Centre आणि Engelhardt Institute of Molecular Biology यांनी विकसित केलेली ही लस रोगप्रतिकारक शक्तीला कर्करोगाच्या पेशी ओळखणे आणि त्यांचा नाश करणे शिकवण्यासाठी एम आर एन ए तंत्रज्ञानाचा वापर करते. तर पर्याय क्रमांक डी, रशियाने या ठिकाणी अशा प्रकारची ही जी काही वॅक्सिन आहे, कर्करोग लस आहे, ती विकसित केलेली आहे. रशिया वर्तमानमधील अध्यक्ष आहेत व्लादिमीर पुतीन, राजधानी आहे मॉस्को, चलन वापरलं जातं रशियन रुबल. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, महाराष्ट्र राज्याच्या राज्यपाल पदाचा अतिरिक्त पदभार कोणाकडे देण्यात आलेला आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आचार्य देवव्रत. ऑलरेडी या ठिकाणी हे कोणत्या राज्याचे राज्यपाल म्हणून कामकाज पाहत आहेत? तर गुजरात या राज्याचे ते ऑलरेडी राज्यपाल म्हणून या ठिकाणी कामकाज पाहत आहेत. त्यांना या ठिकाणी ॲडिशनल गव्हर्नमेंट गव्हर्नर या पदाचा या ठिकाणी कारभार देण्यात आला आहे महाराष्ट्र राज्याच्या राज्यपाल पदाचा. क्लिअर? तर आचार्य देवव्रत असं त्यांचं नाव आहे. कोणत्या राज्याचे हे या ठिकाणी जे काही अतिरिक्त राज्यपाल झाले आहेत? तर महाराष्ट्र राज्याचे. महाराष्ट्र राज्य आपलं राज्य, आपल्या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठला झाली. मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत, राजधानी आहे मुंबई. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा, आणि चार महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, डिफरंट बट नो लेस या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? पुस्तकाचं नाव काय आहे? Different but no less. सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अनुपम खेर असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अनुपम खेर असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. प्रश्न आहे पुस्तक आणि लेखकासंदर्भात. तर लगेच काय करूया, बाकीचे वेगवेगळे प्रकाशित झालेले जे काही पुस्तक आहेत त्यांचे लेखक कोण आहेत त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. The Weight Loss Revolution, Weight Loss Drugs and How to Use Them हे पुस्तक लिहिले आहे डॉक्टर अमरीश मिथल आणि शिवम विज यांनी. Gun Down, Murder of an Olympic Champion हे पुस्तक लिहिले आहे संदीप मिश्रा यांनी. वाय the constitution matters हे पुस्तक लिहिले आहे डॉक्टर डी वाय चंद्रचूड यांनी.
जस्टिस डिनाइड जस्टिस लॉस्ट हे पुस्तक लिहिले आहे कांचन चक्रवर्ती यांनी. In Praise of Coalition Politics हे पुस्तक लिहिले आहे मनोज के झा यांनी. Mother Mary Comes to Me हे पुस्तक लिहिले आहे अरुंधती रॉय यांनी. The Chola Tigers the Avengers of Somnath हे पुस्तक लिहिले आहे अमिश त्रिपाठी यांनी. Operation Sindoor the Untold Story of India's Deep Strike Inside Pakistan हे पुस्तक लिहिले आहे के जे एस धिल्लन यांनी. आणि डिफरंट बट नो लेस हे पुस्तक लिहिले आहे अनुपम खेर यांनी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, दोन हजार पंचवीस वर्ल्ड युथ स्क्रॅबल चॅम्पियनशिप जिंकणारा पहिला भारतीय कोण ठरलेला आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, माधव गोपाळ कामथ असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? माधव गोपाळ कामत असं त्यांचं नाव आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. दिल्लीचा चौदा वर्षीय माधव गोपाल कामत हा जागतिक डब्ल्यू वाय एस सी युवा स्क्रॅबल चॅम्पियनशिप जिंकणारा पहिला भारतीय ठरला आहे. या विजयामुळे तो जागतिक स्तरावर स्क्रॅबलचे मोठे विजेतेपद जिंकणारा पहिला भारतीय ठरलेला आहे. त्याच्यामुळे हा ठिकाणी प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणी दोन हजार पंचवीसचा इटालियन ग्रँड प्रिक्स दोन हजार पंचवीस याचं विजेतेपद जिंकलेलं आहे? तर पर्याय क्रमांक डी मॅक्स वर्स्टापेन या खेळाडूने या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो दोन हजार पंचवीसचं जे काही इटालियन ग्रँड प्रिक्स दोन हजार पंचवीस याचं जे काही चॅम्पियनशिपचं विजेतेपद आहे त्यांनी या ठिकाणी पटकावलेलं आहे. लगेच काय करूया, या ठिकाणी दोन हजार पंचवीसमध्ये जेवढ्याही जी पी झालेल्या आहेत, जी पी म्हणजे काय ग्रँड प्रिक्स झालेले आहेत, त्यांचं विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. शॉर्टकटमध्ये सांगतो, लिहून घ्या. ऑस्ट्रेलियन जिंकलं लँडो नॉरिसने, एफ वन चायनीज जिंकलं ऑस्कर पियास्ट्रीने, जपानीज जिंकलं मॅक्स वर्स्टापेनने, बहरीन ग्रँड प्रिक्स जिंकलं ऑस्कर पियास्ट्रीने, एमिलिया रोमाग्ना जिंकलं मॅक्स वर्स्टापेनने, मोनॅको जिंकलं लँडो नॉरिसने, स्पॅनिश जिंकलं ऑस्कर पियास्ट्रीने, कॅनेडियन जिंकलं जॉर्ज रसेलने, ब्रिटिश जिंकलं लँडो नॉरिसने, डच जिंकलं ऑस्कर पियास्ट्रीने आणि इटालियन जिंकलं मॅक्स वर्स्टापेनने. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणाची ड्रग्ज मुक्त भारतासाठी नमो युवा धाव मोहिमेचे राष्ट्रीय राजदूत म्हणून, नॅशनल अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? पर्याय क्रमांक सी मिलिंद सोमन असं त्यांचं नाव आहे. क्लिअर? तर मिलिंद सोमन यांची या ठिकाणी ड्रग्ज मुक्त, बरोबर, ड्रग्ज फ्री इंडिया नमो युवा धाव या कॅम्पेनसाठी राष्ट्रीय राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, ब्रुसेल्समध्ये दहशतवाद विरोधी भारत ईयू संयुक्त कार्यगटाच्या कोणत्या बैठकीचे आयोजन करण्यात आलेलं होतं? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पंधराव्या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. दोन पॉईंट लिहून घ्या. युरोपियन युनियन आणि भारताने त्यांच्या संबंधित दहशतवाद विरोधी धोरणांमधील महत्त्वाच्या प्रगतीबद्दल अपडेट्स शेअर केले आणि दहशतवाद विरुद्धच्या लढाईतील महत्त्वाच्या मुद्द्यांवरती चर्चा केली. शेवटचा प्रश्न, N C B narcotics control ब्युरोने पहिली इंटरपोल सिल्वर नोटीस कोणाविरुद्ध जारी केलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए पवन ठाकूर असं त्याचं नाव आहे, बरोबर. तर पवन ठाकूर याच्याबद्दल या ठिकाणी पहिली इंटरपोल सिल्वर नोटीस जारी केलेली आहे कोणी? तर एन सी बीने. आणि एन सी बीचा फुल फॉर्म काय? नॅशनल नाही, नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, आचार्य विनोबा भावे यांची जयंती कोणत्या दिवशी साजरा करण्यात आलेली आहे? आठ सप्टेंबर, अकरा सप्टेंबर, पाच सप्टेंबर की तीन सप्टेंबर? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक सप्टेंबर ते सात सप्टेंबर राष्ट्रीय पोषण आठवडा, दोन सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, चार सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, पाच सप्टेंबर शिक्षक दिवस, आठ सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, दहा सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, अकरा सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, चौदा सप्टेंबर हिंदी दिवस, पंधरा सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, सोळा सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, अठरा सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, एकवीस सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, बावीस सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस, सव्वीस सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, सत्तावीस सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, अठ्ठावीस सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि यावर्षी अठ्ठावीस सप्टेंबर सप्टेंबरचा शेवटच्या रविवारी जागतिक नदी दिवस आणि एकोणतीस सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. ठीक आहे.